नमस्कार, Radhikas Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाल खिचडीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दाल खिचडीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी हिरव्या मुगाची डाळ, एक वाटी टोमॅटो आणि एक वाटी बटाटा हे सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला आता शिजवायला घ्यायचं आहे. आपण गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये. आता डाळ आणि तांदूळ एकत्र धुवून कुकरमध्ये घालूया. आपण आता डाळ आणि तांदूळ शिजवायला घातलेली आहे. त्यामध्ये एक बटाटा आणि एक टोमॅटो टाकून घेऊया. थोडीशी हळद एक चमचा, चवीनुसार मीठ. हे पूर्ण आता आपल्याला दोन शिट्ट्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊया. कुकरला दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आपली खिचडी रेडी आहे. आता फोडणीसाठी तयारी करूया. खिचडी अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. दाल खिचडी अगदी चिकट चिकट असते आणि गरगट्टा असते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायची आहे. आपली खिचडी मॅश करून झालेली आहे. आपल्याला हॉटेलमध्ये देखील अशाच प्रकारे खिचडी करून देतात. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आपल्याला जर घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं पाणी करून मॅश करून घेऊया, कारण दाल खिचडी ही पातळ, अगदी पातळच असते. आपण गॅसवरती कढई ठेवूया. आता फोडणीसाठी तीन पळी तेल घालून घेऊया. तेल तापलं की लगेच मोहरी घालूया. त्यामध्ये जिरं घालून घेऊया. कांदा ॲड करूया.
एक वाटी पात घालून घेऊया कांद्याची. यामध्ये तुरीचे सोले घालून घेऊया. सध्या तुरीचे सोले अवेलेबल असल्यामुळे मी यामध्ये घातलेले आहे, तुम्ही वाटाणे देखील घालू शकता. आता यामध्ये खडे खडे मसाले घालून घेऊया. लसूण घालून घेऊया, कढीपत्त्याची पाने घालून घेऊया, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि चटणी घालून घेतली. आता ह्यामध्ये दाल खिचडी टाकून घेऊया. आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदी पातळ पातळच असते खिचडी. आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. आपण शिजवताना टाकलं होतं त्यामुळे आता थोडंसं टाकून घेतलेलं आहे मी. आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. आता तडक्यासाठी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. यामध्ये तेल टाकून घेऊया. एक पळीभर तेल आहे. त्यानंतर एक चमचाभर जिरं घालूया. त्यामध्ये मिरची घालून घेऊया आणि यावरती तडका देऊया. बघू शकता आपली दाल खिचडी रेडी आहे. आता आपण सर्व करूया. आपली दाल खिचडी ही अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट होणारी अशी आहे रेसिपी. लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारी अशी ही दाल खिचडी आहे. अगदी छोट्या भुकेसाठी देखील तुम्ही करून खाऊ शकता.
आपली डिश रेडी आहे. आपली दाल खिचडीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.